मोहिते पाटील घराणं हे भूतकाळ झालेलं आहे. मुळात त्यांचं अस्तित्व त्या माळशिरस तालुक्यापुरतं मर्यादित राहिलेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हातात घेतली काय आणि पिपाणी हातात घेतली काय याचा महायुतीच्या उमेदवारावर काडीचाही परिणाम होणार नाही. धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंब यांना फक्त सत्तेचा मलिदा घ्यायचा होता, म्हणून तेवढ्यापुरतं त्यांनी भारतीय जनता पार्टीचा वापर करून घेतला आणि आता खासदारकीची दिवास्वप्न पडत असल्यामुळं त्यांनी कदाचित तो मार्ग स्वीकारला असेल, परंतु त्यांना ती तुतारी झेपणार नाही, ती फुंकताना त्यांना निश्चितपणे दम लागेल, एवढंच मी सांगतो. सुनेत्रा पवार या मूळ पवार नाही आहेत, तर मग मूळ पवार कोण आहेत? पवार साहेबांच्या मातोश्री शारदाबाई पवार ह्या सुद्धा सूनच आहेत पवार कुटुंबाच्या, मग त्या मूळ पवार नाही आहेत का? त्यांच्या नंतर तयार झालेली जी पुढची पिढी आहे तर मग त्यांना पवार म्हणायचं का नाही? पवार कुटुंबामध्ये दुसऱ्या घरातून आलेल्या ज्या सुना आहेत त्या सर्व सुना मूळ पवार नाही आहेत का? अत्यंत गंभीर स्वरूपाचं हे वक्तव्य आहे. आदरणीय पवार साहेबांचा ज्येष्ठत्वाचा मान राखत निश्चितपणे या त्यांच्या वक्तव्यामुळं Maharashtra तल्या सुना म्हणून सासरचं घर ज्यांनी मोठं केलं, सांभाळलं, वाढवलं, जपलं, त्या सर्व सुनांना निश्चित हे पवार साहेबांच्या वक्तव्यामुळं वाईट नक्की वाटलं असेल.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.